चांगली येते.
काय काय करू
तसंच उभा करा.
बारीक पिल्लू हे.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता यात्रा बावधनची आज महाशिवरात्र, तर महाशिवरात्रीच्या सर्वांना आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता ही एक नामांकित खरेदी झाली, तर त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव संजय महादेव भोसले.
बरं, आता ही आपली खरेदी झाली नवी यात्रेसाठी बावधनच्या, तर कुठनं आणला, काय आणला, कसा आणला बैल?
हा हा बैल इथून बोपर्डीतून आणला आपण.
बरं, ह्याच्या आतवर आपण किती बैल बघितली होती काय?
ह्याच्या अगोदर पुष्कळ बैल बघितली.
बर
सांगोल्याचा बाजार केला, पिलीवचा बाजार केला, इतर प्रायव्हेट बरेच ठिकाणी बघितली.
बर
पण हा थोडा लहान आहे, पण ह्याची जी ठेवण, ह्याचं काम बघितलं जोडल्यानंतर म्हणलं हाच बैल घ्यायचा.
हां बरं, ह्याच्या अगोदर आपल्याकडं बैल होता आपला घरी, तो बैल का दिला, हा बैल आणला?
हम्म हम्म ह्याच्या अगोदर माझ्याकडं अंडीलमधला अगदी प्युअर जातीचा कोसा खिलार सायदाती खोंड मी आमचेच मित्र ते दुर्गेश संभाजी पिसाळ यांना दिला. त्यांनी जास्त आग्रह केला, म्हणले भाऊ तुम्ही एकटं म्हणले की हा खोंड काही जपू शकत नाही आणि वळू बी शकत नाही, जोडू शकत नाही, तर खोंड तेवढा आम्हाला द्या. इथं गावातच बगाडासाठी म्हणून त्याची काय जास्त किंमत बी करत बसलो नाही, काय नाही. आणि ॲक्च्युली ज्यावेळेला त्यांची वस्तुस्थिती परिस्थिती बघितली की इतक्या कमी जमिनीत ते तीन तीन बैल ठेवू शकतात, तर फार मोठा अभिमान वाटला आणि थोडंसं वाईट बी वाटलं. त्याला ही लोक जर बैल आपला मागत असेल, चांगल्या कामासाठी मागत असतील, एका मिनिटात त्यांना म्हणलं यान घेऊन जावा. अशा पद्धतीने बैल त्यांना दिला मी.
बरं, बैल असा दिला. बैल तो कुठून आणला होता पहिला आपण?
तो बैल जत वरून आणला होता तो.
होय, तो कुठल्या जातीचा बैल आहे?
हा, तो कोसा खिलारच की पहिला दिलेला.
बरं, आता हा बैल आपण बडावयस एकट्या माणसाला सोडता झुकता छान.
हो, हा बैल आणला म्हणजे कसं की एकट्याला सोडता झुपता जरी आपण घरी नसलो तरी बायका माणसाने त्याला पाणी पाजलं, खायला टाकलं, वैरण टाकली, कामाला कुणीही नेला तरी काय अडचण नाही, झोपायला शांत, सगळं शांत, आणि पाहिजे एवढं काम करून घ्यायचं दिवसभरात.
बरं, आता ह्या बैलाची जात कुठली ती?
आता ह्या बैलात मला काय ॲक्च्युली नाही सांगता येणार, पण तरी तुमच्या माहितीतनं खिलारमध्येच येतोय हा बैल, पण मानदेशमध्ये आहे म्हणा.
खिलारमध्येच येतो. हा, आता ह्यो बैल घेत असताना तुम्ही बैलाचं काय काय बघितलं की बाबा आता तुमच्याकडे पहिली लय मोठी बैल होऊन गेली, आता ह्याच्या अगोदर बैल होऊन गेली, त्या संदर्भात आम्हाला थोडी दोन तीन बैल सांगा.
हो, आता ह्याच्या हा याच्या अगोदर आता अगदी आम्ही लहान असताना आमच्या वडिलांनी चरेगावमधनं सुरत्या आणि पंजाब अशी दोन बैल आणली होती.
बर.
तर सुरत्या मोठा होता आणि पंजाब जो होता तो लहानच होता आणि ह्या टाईपमध्ये हाच म्हणजे अगदी जी डुप्लिकेटच, पण त्यांनी चांगल्या चांगल्या बैलांना हैराण करून सोडलं बगाडात.
हा, म्हणजे चांगलं काम केलंय बैलानं.
अतिशय चांगलं काम केलं. मग आमचे वडील म्हणल्यावर त्याच टाईपमध्ये काय थोडा लहान असलं तरी चालेल, पण बैल खूपच कामाचा आहे.
बरं, आता वडील तुमचं एकटंच होतं त्या काळात, त्यांच्याकडे दोन बैल होती.
हो हो
मग आता तुम्ही दोघं तिघंही मला वाटतंय, मग तुमच्याकडे बैल एकच, तर त्याचं कारण काय नेमकं?
हो. काय झालंय की सगळे सर्व्हिस निमित्तानं सगळे बाहेर येते आणि ते एकट्या माणसाला आता मोठी आणि अंडील बैल पाळणं शक्य नाही, मी कसं सांभाळणं शक्य नाही.
बाहेर आहेत.
त्याला कासरा धरू लागाय जोडीला कसला तरी एक माणूस पाहिजेच.
सांभाळणं शक्य नुसतं खाया टाकू शकतो आपण, पण त्याला जोडलं बी पाहिजे, जोडणं आलं ते माणसं पाहिजे.
खाया टाकू शकतो, त्याला जोडणं सोडणं, त्याला चालवणं आलं, त्याला राब देणं आलं, त्याला माणसं पाहिजे.
बरं, आता तुमच्या वडिलांच्या काळात एक दोन बैल सांगितले तुम्ही की बगाड्याच्या दृष्टीनं चांगलं काम केलेलं, अजून एक दोन बैल सांगा आम्हाला.
हा हो. आता मी बी आणलेली, मी सासपडमधनं बैल आणला होता, सलग चार वर्ष दुरी ओढत होता चांगल्या पद्धतीने अगदी.
चांगल्या पद्धतीचं काम रथात करत होता. हा.
त्यानंतर म्हणजे कसं की ह्याटा बैल आपण कधीच पाळला नाही, म्हणजे आज दावणीलाच आपल्या अजून आला नाही आणि आपण घेतला बी नाही.
हम्म. बर,
आणि बैल आणायला काय खूप आधी कर्नाटक आणि तिकडे कुठे इतक्या लांब जायची काय गरज नाही. आपण जर शोधली तर इथं सुद्धा जवळपास चांगल्या कॅटेगरीतली चांगली बैल आहेत.
चांगली बैल आहेत. हा. बरं, आता ही बैल यात्रेची तयारी ह्याच्याकडून बैलाकडून आपण काय करून घ्यायला किंवा आता नवीन आहे बैल आपल्या इकडचा त्याला अनुभव नाही किंवा त्याला राब नाही.
तरी नाही काय झालंय की आता बोपर्डी म्हणजे काय बावधनपासून लांब नाही, तिकडे बी त्यांचा लाकडाचा खेळ असतो चांगल्या पद्धतीनं.
नाही. हा. हो.
आता मी तिथं बघितलं शेतात त्यांच्या ती लाकूड ती झुपणं ती त्यांचा सराव चालूच आहे रोज.
हा.
आपल्या इकडे काय ना तशी पन्नास एक पोरं त्या लाकडावर बसतात आणि चांगल्या पद्धतीनं राब देतात बैलांना.
हा, म्हणजे ट्रेनिंग करून आलाय बैल थोडक्यात आपल्याला,
ट्रेनिंग करून आलेलं आहे, ते म्हणले की तुम्ही जर इथं ट्रेनिंग घेतलं तर उत्तमच, नाही घेतलं तर तुम्ही डायरेक्ट जोडू शकता.
म्हणजे काय हरकत नाही आता.
हा, त्यांनी सांगितलं बैल फक्त खाली लपवून दाखवा आम्हाला झोपल्यावर, कुठेही झोपा पुढं मागेपर्यंत.
होय.
ट्रॅक्टरमुळे बैलांचं प्रमाण कमी आलंय तर तो बी विषय नाही, पण इथं त्याला जोडण्या झोपण्यासाठी माणसं पाहिजेत.
हा.
आता आमचं नक्की आम्ही त्याला खायला टाकू शकतो, रती पाहिजे तो देऊ शकतो, पण सांभाळण्यासाठी माणसं अवेलेबल करू शकत नाही. आता आमची मुलं सगळी आर्मीमध्ये इथे बाहेर,
हा, तुम्ही बी आर्मी होती.
हो, तर त्यांचं आता नुकसान करून इथं ठेवणं शक्य नाही ते.
हा. नाही, मग ती असा एखादा बैल सांभाळलेला गरीब ते सोडबांध होऊ शकते
मग त्यासाठी आपला हा गरीब बैल आपला आणला की आपली एक आवडते, मला नाही चैन पडलं बैल बैल दिल्यापासून मी रोज बैल शोधत होतो.
होय.
आता काय होतं की मोठ्या बैलाला बोर लागणारच, निदान चार दिवसानंतर एक राऊंड तरी पाहिजेच ना.
हम्म. पाहिजे बारीकसा बैल,
जर दोन दोन महिने जर रांडील बैल तुमच्या एका जागेवर बांधून असेल त्याचा उपयोगच नाही तो ठेवण्यातच.
बैलाला मोकळं चालवणं पाहिजे, धुणं घालणं पाहिजे.
मोकळं चालवणं पाहिजे, त्याला धुणं पाहिजे.
राब पाहिजे चांगला.
बरं. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल संजू भाऊ तुमचे आभार आणि असं सहकार्य राहू द्या.
धन्यवाद. इकडे जाऊ दे.
चल.
इकडे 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 सोनिया.
सोने.
हा.
अतिशय जातीवंत, देखणा, रुबाबदार, सुंदर असा हा बावधनच्या रथासाठी आणलेला हा एक नामांकित आणि देखणा, रुबाबदार आणि मस्त असा बैल आहे. बैलाची ठेवण बारीक जरी असला तरी त्याचा साज देखून पण त्याचं जिथले तिथं आहे आणि मूळ म्हणजे मारत नाही ही गोष्ट महत्वाची आहे.